Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे मराठी वाचन, इंग्लिश वाचन आणि त्याचं स्पेलिंग कसे बनवायचे आणि तेही कोणत्या शब्दाच्या, कॅ ख्या गॅ घ्या ज्ञ ज्ञानदेवापर्यंत आणि क्वा ख्वा ग्वा घ्वा तेही ज्ञ ज्ञानदेवापर्यंत. अशा पद्धतीनं दोन व्हिडिओ मी एकाच व्हिडिओमध्ये बघितले, दोन बनवण्यापेक्षा, कारण दोन्ही अभ्यास तुम्हाला आता याच्यामध्येच लवकरात लवकर करायचा आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ते वाचन पण येईल आणि जे मी आजचा व्हिडिओ बनवले त्याचं तुम्हाला वाचन पण येणार आहे आणि त्याचं लिखाणसुद्धा म्हणजे स्पेलिंगसुद्धा कशा बनवायच्या किंवा नंतर मग त्याचं वाचनसुद्धा, कारण लिखाण आल्याशिवाय तुम्हाला त्याचं वाचनसुद्धा येणार नाही. त्यासाठी मराठीचं वाचन आणि इंग्लिशचं पण लिखाण वाचन आपल्याला आज शिकून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे अगोदर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज आपल्याला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर चला मग फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर बघा, आता मी पहिले पण असे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण वेगवेगळे बनवले होते, क ख ग घ न चे, के खे गे घे न चे. पण आज आपल्याला बनवायचं आहे कॅ ख्या, म्हणजे क ख ग घ न ज्ञानदेवापर्यंत बाराखडीमध्ये काही बदल होणार नाही. फक्त त्याच्या डोक्यावर एक असा गोल चंद्र, म्हणजे मुली लावतात बघा यू आकारासारखं चंद्र, चंद्राची टिकली म्हणतात त्याला, आहे की नाही? चंद्र तर सगळ्यांनी बघितलेला असेल ना. मग चंद्राची कोर जशी असते ना कोर, तशी ह्या प्रत्येक शब्दावर आपल्याला चंद्राची कोर द्यायची आहे, ज्याप्रमाणे मी दिलेलं आहे बघा. आता आता याला फक्त अगोदर वाचन बघून घेऊया कसं करायचं मराठीमधून, त्यानंतर मग इंग्लिशमधून आपण त्याचं लिखाणकामाने वाचन करूया. आता हे काय कॅ, याला कसं वाचायचंय ध्यानात ठेवा. कॅ काय वाचायचंय? कॅ. हे काय समोरचा शब्द? ख्या. मग हे काय? गॅ, घ्या, न्या, च्या, छ्या, ज्या, झ्या, त्र्या, ट्या, ठ्या, ड्या, ढ्या, न्या, त्या, थ्या, द्य, ध्य, न्या, प्या, फ्या, डॅ, ढ्या, म्या, या, रॅ, लॅ, व्या, शॅ, शॅ, सॅ, हॅ, ळॅ, क्ष आणि ज्ञ. तर आता याच्यामध्ये फक्त एकच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं आपलं मराठीतून वाचन. आता इंग्लिशमध्ये लिहिताना मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जर आपल्याला असं वाचन किंवा असं लिखाणकाम द्यायचं आहे मुलांसाठी, तर इंग्लिशमधून आता हे तुम्हाला समजलं, प्रत्येक शब्दावर चंद्र द्यायचा आहे आणि क ख ग घ न ज्ञ ज्ञानदेवापर्यंत लिहायचं आहे. त्यानंतर मग आता इंग्लिशमध्ये लिहित असताना याचं काय येणार आहे शब्द, आपल्या प्रत्येक शब्दाच्या समोर आपल्याला काय लावायचं आहे? फक्त ए लावायचं आहे, बाकी कोणताही बदल याच्यामध्ये करायचा नाही. आपण जसं कलाकाना काच के ए लावलं होतं, पण आता हा शब्द थोडा वेगळा, याला कॅ असं वाचलं आपण कॅ, पण कॅला म्हणजे क आणि अ अचाच उच्चार येतो म्हणून त्याला अ ए लावायचंय अशा पद्धतीनं. मग आता जर याचं जर आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं असेल तर मग याचं कॅचं काय लिहायचंय? के ए, कॅ. किंवा मग याचा एक सेपरेट शब्द येतो, कारण इंग्लिशमध्ये जेव्हा आपण शब्द करणार आहोत नंतर, ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये जसा जसा अभ्यास येईल त्याप्रमाणे कसा बदल होत गेला ते सांगत जाणार आहे. पण याचं सी ए सुद्धा येते बघा, दोन्हीपैकी एक येते. पण आपण अगोदर सगळ्यात अगोदर कशाचा अभ्यास करूया? के ए, जेणेकरून मुलांचा गोंधळ झाला नाही पाहिजे म्हणून फक्त आपण के ए घेऊया. मग आता ख्या, खचं काय येतं मग? के एच, फक्त ए लावायचंय, झालं ख्या. मग गॅचं काय येईल मग? जी ए, आहे की नाही? घ्या, वाचन करून लिहा. प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे मी आपणास की आपण जो अभ्यास करत आहात तो अभ्यास नेहमी वाचन करूनच लिहित जा, जेणेकरून वाचन केल्याशिवाय तुम्हाला लक्षात राहणार नाही. लिहायला तर लहान लेकराला जर दिलं आपण पहिलीच्या लेकराला, त्यांना सुद्धा हे लिहायला दिलं की लिहिता येईल, पण त्यांना वाचून वाचून लिहायचंय आणि लक्षात बसवायचं हे खूप महत्वाचं आहे. त्यासाठी मी नेहमी म्हणते की तुम्ही नेहमी नेहमी वाचन करूनच लिहित जा म्हणून. मग आता गॅचं काय लिहिलं आपण? जी, त्याला लावायचं ए, झालं गॅ. घ्या, सॉरी, जी एच ए, घ्या. न्याचं काय येईल मग? N A. आता चचं काय तर सी एच लावायचं ए, झालं चॅ. छ छत्रीचं सी डबल एच येतात, लावायचं ए, छॅ. मग जचं काय येईल? जे ए, ज्या. झेचं काय येईल मग? जे एच ए, झ्या. त्र्याचं टी आर ए, त्र्या. त्याचं येतं मग टी ए. नंतर ठॅ, टी एच ए. डॅचं डी ए, ढॅचं डी एच ए, न्याचं एन ए. मग त्याचं काय येईल? टी ए. ठॅचं टी एच ए, डॅचं डी ए, ढॅचं डी एच ए आणि न्याचं एन ए. प्याचं येईल पी ए, फॅचं येईल टी एच ए किंवा एफ ए. हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फचे दोन उच्चार येतात, झचं पण जे एच येतं किंवा मग झेड ए येतं. अशा पद्धतीने सुद्धा हे येणार आहे. पण आपण जास्तीत जास्त वापर कशाचा करतो? P H A. पण जेव्हा इंग्लिशचे शब्द आपण बनवणार आहोत नंतरचे शब्द, तर जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये एफ एचाच वापर होत असतो इंग्लिशच्या शब्दामध्ये, त्यामुळे आपल्याला इथे एफ ए घ्यायचे. नंतर बॅचं येईल मग बी ए, भॅचं बी एच ए, मॅचं एम ए, याचं वाय ए, रॅचं आर ए, लॅचं येतं एल ए, वॅचं व्ही ए किंवा डब्ल्यू ए येते, शॅचं एस एच ए. पुन्हा षटकोन शचं मग एस एच ए, सॅचं SA, ह्याचं HA, ळ्याचं LA, क्षाचं KSHA आणि ज्ञाचं येतं DNYA. अशा पद्धतीने कॅ ख्या गॅ घ्या न्या असं जर आपलं कंप्लीट झालं तर मग आता मराठीचं वाचन बघूया आपण, कारण मी तुम्हाला सांगितले मराठीचं वाचन सुद्धा आपल्याला ह्याच व्हिडिओमध्ये बघायचं आहे, कारण सेपरेट याचा मग मी मराठीचा व्हिडिओ बनवलेला नाहीये, त्यामुळं मराठी आणि इंग्लिश दोन्ही व्हिडिओ आता ह्याचमध्ये सांगते मी तुम्हाला. आता मी तुम्हाला वाचन सांगितलं काय ख्या गॅ घ्या ना, मग शब्द बघा आता मॅ आहे की नाही, म वर चंद्र म्हटलं काय आलं? मॅ न, सॅ म, ब च्या वर चंद्र म्हणजे बॅ ट. फक्त तोंडाला वळण लावा, म्हणजे आपल्या जिभेला जर सवय लागली तर ते लवकर आपले शब्द येत जातील. मॅ ट र, फॅ न, बॅ ग, हॅ री, बॅ ड. अशा पद्धतीने मग तुम्हाला जर वाचन कळालं असेल तर मग आता याचे आपण आता लगेच स्पेलिंग बनवून घेऊयात. आता हे काय पहिला शब्द काय मॅ, मग मचं काय आलं आपण, मी तुम्हाला सांगितलं की काय लावायचं आपल्याला MA, मचं एम आणि चंद्र असेल तर मग ए लावायचंय. मला का ना मा पण असेल तर पण ते मा न होईल, मग हे मॅ नाही. आपल्याला जे आपण जे घेतोय अभ्यासामध्ये तेच आपल्याला त्याचाच विचार करायचा आहे. मग आपलं आलं मॅचं काय येईल मग MA आणि न, एकच ध्यानात ठेवायचं आहे, मचं एम येतं ना आणि चंद्राचं काय लिहायचंय फक्त ए ए लिहित जायचं. जर शब्दाच्या वर चंद्र आला, कोणत्याही शब्दाच्या वर चंद्र आला तर आपल्याला ए ए ए असं लावत जायचं आहे, बाकी काही फरक पडणार नाही. आता सॅ, सॅचं काय येईल मग SA, सचं तर एस येतं, चंद्राचं ए लावून टाकायचंय आणि एम लिहून टाकायचं समोर, म्हणजे मचं एम आहे की नाही. आता बॅट, बॅटचं काय येतं मग BA, चंद्राचं ए आणि टचं टी, बॅट. आता मॅटरचं काय येईल मग MATAR. हे शब्दशः अर्थ घेत आहोत आपण अगोदर, स्पेलिंग नंतर काय होते ते बघत जाऊ आपण, पण आपल्याला जे शब्द आपण अक्षरशः जे शब्द शिकलो आहोत तेवढंच आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा आहे सध्या. आता फॅनचं, आता कोणी कोणी काय लिहिल PHAN असं लिहितील, पण शक्यतो फॅनची स्पेलिंग, कारण मी दुसरं पण तुम्हाला सांगितलंय फ फणसाचं काय दिलेलं आहे मग FA सुद्धा दिलेलं आहे, मग याची स्पेलिंग कोणती येणार मग FAN आहे की नाही. ह्या स्पेलिंगचा वापर करायचा नाही, फक्त फॅन म्हणजे FAN असा वापर करायचा आहे. त्यानंतर बॅग, बॅग बॅगचं काय येतं मग BA आणि गचं काय येतं जी, बॅग. आता हॅरी HARI, लिहिलं काय येतं मग आय, म्हणून आपण लिहिलं हॅरी किंवा हरी. हरी नाव मराठीमधून होते पण त्याला थोडंसं मॉडिफाय केलेलं आहे, बाकीच्या मुलांनी हरीचं हॅरी केलेलं आहे आणि ते मग नाव घेतल्यामुळे आपण त्याचं HARI असं लावलेलं आहे. आता बॅड, मग बॅडचं काय येतं BA आणि डचं डी. अशा पद्धतीने हे तुम्हाला आता स्पेलिंग समजले असतील. आता समोर बघून घेऊया. आता समोरचा शब्द आहे क्वा.
यांना पहिल्या शब्दाला काय वाचलं? कॅ, ख्या, ग्या, आहे की नाही? आता जो समोरचा दुसरा जो भाग घेतलाय आपण तो आहे क्वा, म्हणजे को आ असं बघा, ओठांकडे लक्ष द्या म्हणजे तुमच्या शब्दाला तुम्हाला ते वाचन करता येईल. क्वा, ख्वा म्हणजे गोल आकार आला पाहिजे, आपल्या तोंडाचा आकार असा थोडासा गोल गोल झाला पाहिजे. मग त्या हिशोबाने आपल्याला घ्यायचंय क्वा, ख्वा. पण हे लिहिताना काय झालं, कॅ सारखंच आहे, फक्त त्याच्या समोर एक आपण काना दिलेला आहे. काय दिलेला आहे? एक रेष ओढली म्हणजे तो झाला आपला क्वा. मग आता याला फक्त आपल्याला लावायचंय ओ. काय लावायचंय? फक्त ओ ओ लावत जायचं आहे प्रत्येक शब्दाला. अगोदर मराठीतून वाचन करून घेऊया आपण. क्वा, ख्वा, ग्वा, घ्वा, न्वा, च्वा, छ्वा, ज्वा, झ्वा, त्वा, ट्वा, ठ्वा, ड्वा, ढ्वा, न्वा. माझ्यासोबत सोबत म्हणा म्हणजे तुम्हाला म्हणता येईल मग. त्वा, थ्वा, द्वा, ध्वा, न्वा, प्वा, फ्वा, ब्वा, भ्वा, म्वा, या, र्वा, ल्वा, वा, श्वा, श्वा. दोन्हीचा एकच अर्थ आहे तो, म्हणून मी त्याला जवळजवळ घेतलेले. नंतर स्वा, ह्वा, ळ्वा, क्ष्वा आणि ज्ञा, म्हणजे ओठाचा आकार गोल येऊन त्याला आपल्याला आ आ म्हणत जायचं आहे. मग अशा पद्धतीने आपलं जर मराठीचं वाचन झालं आहे तर मग आता ते इंग्लिशमध्ये आपल्याला काय लावायचं सांगितलं मी तुम्हाला, फक्त ओ ओ लावत जायचं आहे. मग आता क्वाचं काय येईल मग? के ओ. तर आपल्याला याचा सी ओ सुद्धा येतं, पण हे आपण नंतर शब्दशः अर्थ घेऊया. आता जे शिकायचं आहे आपल्याला ते घेऊया अगोदर, कारण सी ओ मग जेव्हा आपले इंग्लिशचे शब्द आपण शिकणार आहोत त्यामध्येच मग तो थोडासा चेंज होणार आहे. पण शक्यतो आता आपण घ्यायचं आहे आपल्याला फक्त के ओ, क्वा. मग ख्वाचं घ्यायचं आहे आपल्याला के एच ओ. ग्वाचं काय येईल मग? जी ओ. घ्वाचं जी एच ओ. नॉचं एन ओ. फक्त ओ ओ लावत जायचं आहे. मी सांगते की जेव्हा मुलांना आपण लिहिण्यासाठी देतो तेव्हा त्यांना पेजवर सगळ्यात वरती त्यांना असं लिहून द्या आणि त्यांना म्हणायचं प्रत्येक शब्दाजवळ ओ ओ लावत जायचं आहे. अशा पद्धतीने जर शिकवलं तर खूप लवकरात लवकर लेकरं स्पेलिंग लिहायला शिकतात. नंतर मग आता बघूया समोरचा शब्द च्वा. मग च्याचं काय तर सी एच झालं. मग आपलं ओ लावल्याच्या नंतर च्वा. आता छ्वा सी डबल एच ओ. आता काय झालं आपलं? छ्वा. नंतर शब्द आहे समोरचा आपलं ज्वा, म्हणजे जे ओ झालं. झ्वाचं काय येईल मग? जे एच ओ किंवा झेड ओ. आपण फक्त जे एच ओच घेऊया सध्या, झेड ओ ला नंतर लक्षात घेऊया. आता त्रॉचं काय येईल मग? टी आर ओ आहे की नाही? प्रत्येक शब्दाला ओ ला लावत जायचंय. आता टॉचं टीचं काय येतं? टी.
आणि त्याला झालं आपलं ओ, म्हणजे झालं टॉ. ठॉचं काय येतं मग? THO. डॉचं DO, ढॉचं DHO, नॉचं NO, टॉचं TO, थॉचं THO, द्वाचं DO, ध्वा, ध्वाचं DHO, नॉ NO. फक्त क ख ग घ न पाठ पाहिजे. बघा फ्रेंड्स, काहीही त्याच्यामध्ये बदल होत गेलेला नाहीये. प्रत्येक बाराखडीमध्ये फक्त काना मात्रा बदलला तरच त्याचं हे झालेलं आहे, बदल झालेला आहे. याचं सुद्धा मी तुम्हाला कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, क का की की न नांदेवापर्यंत कशी पाठ करायची ट्रिकनुसार, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला पाठ होईल. त्यानंतर मग आता फक्त त्याच्यामुळे म्हणते की मी क ख ग घ न पूर्ण ती महत्वाची खूप आहे. त्यानंतर मग तुम्हाला एक एक शब्द जरी बदलत गेला तर त्यामध्ये काहीही तुम्हाला अवघड वाटणार नाही. आता बघा, प, पच PO लावलं झालं प, फच PHO किंवा FO. नंतर ब, BO, भॉचं BHO, मॉचं MO, यॉचं काय येईल मग? YO, रॉचं RO, law, लॉचं येईल LO, वाचं VO किंवा WO. आता हे दोन्ही शॉचं काय येणार आहे? SHO. त्याच्यामध्ये काही बदल होत नाही म्हणून मी दोन्ही शब्द जवळजवळ घेतले आणि मग त्याच्या समोर एकदाच लिहून घेतलेले शॉ. आता सॉ, सॉचं काय येईल मग? SO. हॉ, हॉचं येणार आहे HO. मग ळचं LO, क्षचं KSHO, KSHO आणि ज्ञाचं येतं शेवटचा शब्द DNYO. अशा पद्धतीनं आपलं आता क ख ग घ न द ज्ञानदेवापर्यंत आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता अगोदर बघूया याचं मराठीचं वाचन. मराठीचं वाचन बघूया आता कसं करायचंय. मी तुम्हाला सांगितलंय की समजा पहिला ज्या शब्दाला आपण फक्त एक सिंगल शब्द म्हणजे काना मात्रा होता, फक्त चंद्र लावलाय, त्याला कॅ ख्या गॅ घ्या असं वाचन केलेलं आहे. आता याला कसं वाचन केलं आपण? क्वा ख्वा ग्वा घ्वा. मग त्यानुसार आपल्याला अगोदर मराठीचं वाचन करून घ्या. हे काय आहे? फॉ आहे की नाही? फॉ र, फॉ र. हे काय मग? टॉ मी. हे काय मग? डॉ न. हे काय आहे? प ट, डॉ ग, थॉ म स आणि बॉ बी. अशा पद्धतीने आपल्याला मराठीचं वाचन करायचं आहे. आता याची स्पेलिंग कशी बनवायची बघा. आता फॉर, फॉरचं काय घेतलं आपण? PHO किंवा FO. तर इथे फॉरमध्ये आपला शब्द येणार आहे मग FOR आहे की नाही? फॉर हा शब्द सेपरेट वेगळा शब्द असल्यामुळे त्याला FOR लावलेले. आता टॉमी, टॉचं काय येतं मग? TO आणि मीचं MI, टॉ मी. नंतर आहे शब्द डॉन, DO आणि N, DO, O लावत जायचंय. म्हणजे जर शब्दाच्या जवळ एक रेष आली आणि वरती चंद्र जर असला तर मग त्याला ओ लावत जायचं आहे. मग आपला हा शब्द झाला डॉ न.
पुढचा शब्द आहे पॉट. मग पॉचं काय येतं? PO, पॉ आणि टचं टी. मग नंतर शब्द आहे आपला डॉग. मग त्याला लिहायचं आपल्याला DOG. आहे की नाही? स्पेलिंग तर आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, फक्त आता ही कशी तयार झाली तुमच्या लक्षात आलेली असेल. आता थॉमस, थॉचं काय येतं मग? THO म. ज्या शब्दाला काना मात्रा नसतो त्याला आपण ए लावायचं असतं, म्हणजे MA आहे की नाही? आणि सचं S, Thomas. नंतर शब्द आहे आपला बॉबी. मग बॉचं काय येतं? BO आणि बीचं BI. अशा पद्धतीने आपल्या हे स्पेलिंग तयार करता येणार आहे. मग अशा पद्धतीने तुम्हाला दोन्हीच्या दोन्ही अभ्यास आता लक्षात बसला असेल आणि त्याला फक्त 2-3 वेळेस तुम्ही व्हिडिओज बघा आणि त्याला ट्राय करा, फक्त म्हणण्याचा प्रयत्न करा. कारण म्हणता जर आलं आपल्याला तर मग म्हणता आलं की आपल्याला लिहिताना सुद्धा खूप सोपं जाणार आहे. म्हणणं खूप गरजेचं आहे. जर आपण व्यवस्थित म्हणत गेलो तर आपले शब्द कधीही चुकणार नाही. त्यासाठी व्हिडिओज शेवटपर्यंत बघत जा, म्हणत जा आणि वाचून वाचून लिहित जा. मी नेहमी नेहमी सांगत आहे की तुम्ही व्हिडिओज वाचून वाचून लिहित जा, लिहितानाच वाचन करत जा, म्हणजे तुमचे पूर्ण व्हिडिओज लक्षात राहतील, पूर्णच्या पूर्ण अभ्यास लक्षात राहील. माझं म्हणून नाही, मी कोणी जरी तुम्हाला शिकवलं, कोणत्याही टीचरनं शिकवलं, कोणत्याही शाळेत शिकवलं तरीसुद्धा तुम्हाला वाचन करूनच लिहिण्याची सवय लावा, म्हणजे 100% तुमचा फायदा होणार आहे. त्यासाठी आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की व्हिडिओजला सगळ्यात शेवटपर्यंत बघायचं आहे, लाईक करायचे आहेत, शेअर करा, कमेंटमध्ये सुद्धा सांगत जा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you very much.